नमस्कार, जागतिक महिला दिनाच्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आज आपण Tu hi re majha mitwa या सिरियलमध्ये पाहणार आहोत. मंजिरी ही ईश्वरीला भेटते आणि काय चालले म्हणून विचारते. त्यावेळेला सांगते, मी एक ठिकाणी काम करते, पण आज मला त्यांनी सुट्टी दिली आहे, माझ्याकडनं दोन तीन चुका घडल्या आहे, त्याच्यामुळे ते बोलले आज महत्त्वाचा दिवस आहे, तू ऑफिसला येऊ नको. माझा ना खूप अपमान केला आहे त्यांनी. त्यावेळेला मंजिरी तिला देवीची मूर्ती देते आणि म्हणते, देवी आई तुला आशीर्वाद देईल, सगळीकडे यश देईल, एवढ्या छोट्या गोष्टींमध्ये मन दुखी करू नको. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं की आकाश सगळी माहिती फाईल वगैरे घेतो आणि अर्णव त्याला सांगतो की माझं एक काम आहे, ते काम उर केल्यानंतर मी ऑफिसमध्ये येईल, तोपर्यंत तू ऑफिसमध्ये जा. इकडे ते काम उर झाल्यानंतर अर्णव त्या रस्त्याने ऑफिसच्या जात असतानाच तिथे ट्रॅफिक जाम झालेली दिसते. एक व्यक्ती म्हणतो, बहुतेक अजून एक दीड तास तरीही ट्रॅफिक हलणार नाही, तुमची गाडी पाठीमागे आहे तर तुम्ही पटकन वळवून जा पाठीमागच्या मार्गाने निघून, म्हणजे तुम्हाला त्रास नाही होणार, तुमचं महत्त्वाचं काम असेल ना. तर त्याचं बोलणं ऐकल्यानंतर अर्णव दुसऱ्या रस्त्याने जायचा निर्णय घेतो. तिकडेही काही लोकांनी प्लॅन करून तिथे खिळे पसरवलेले असतात. त्या रस्त्याने जात असताना मग अर्णवची गाडी पंक्चर होते. गाडी पंक्चर झाल्यानंतर तो न कॅब वगैरे बुक करण्याचा प्रयत्न करतो, पण हडताळ असल्याकारणाने रिक्षा कॅब काहीच येत नाही आणि त्या रस्त्याने कोणी येताना जातानाही त्याला दिसत नाही मदत घ्यावी म्हणून. शेवटी तो पळत जाण्याचा, पायी पायी जाण्याचा निर्णय घेतो. इकडे आकाश चिंतेत असतो, अजूनही दादा आला नाही. लावण्य त्याला म्हणत असते, जर तो आला नाही तर तुला स्वतःला प्रेझेंटेशन द्यावं लागेल, कारण इतकी महत्त्वाची डील आहे ती झालीच पाहिजे. आकाश नाही म्हणत असतो. वल्लवी त्या वेळेला तिथे येते आणि मग ती त्याला नाही नकार देताना पाहते. मग ती जवळ जाऊन त्याला म्हणते, का नको म्हणतोय, तूही मेहनत करतो, तुझ्याही मेहनतीला फळ मिळायला हवं ना. आज जर तुला सुवर्ण संधी आली आहे तर घे ना ती, तू का नाही म्हणतोय, तुला जमतं सगळं, मला माहिती आहे. त्याला ती प्रोत्साहन देते आणि हे सगळं काम करायला लावते. इकडे ईश्वरी तिच्या तिच्या घरी जात असताना तिला रस्त्याने अर्णव सर दिसतात. अरे बापरे, जॉगिंग करताना तेही सूटबूटमध्ये, काय वेडा माणूस आहे म्हणून त्याच्याजवळ जाऊन त्याला विचारण्याचा प्रयत्न करते, सर तुम्ही एवढे सूटबूट घालून जॉगिंग का करताय? त्यावेळेला तो तिला म्हणतो, मूर्ख आहेस का, अगं माझी गाडी बंद पडली आहे म्हणून मला आता असं जावं लागते, एक तर रिक्षा कॅब काहीच भेटत नाही. त्यावेळेला ती म्हणते, मी तुम्हाला मदत करू का? मग तो म्हणतो, तुझी गाडी दे. तर ती म्हणते, गाडी नाही देणार, दोस्ती खातर माझ्या मित्राकडनं आणली मी, त्याने मागितल्यावर काय सांगू त्याला, फक्त लिफ्ट देऊ शकते. त्यावेळेला तो म्हणतो, मी नाही घेणार अशा गाडीवर लिफ्ट, नसेल तर जाऊ दे, मी जाते. म्हटल्यावर तो तिला थांबवतो, ठीक आहे, अडला हरी गाढवाचे पाय धरी. इकडे मात्र सगळेजण वाट पाहून कंटाळलेले असतात. लावण्या आणि वल्लवी मात्र फार खुश असते. वल्लवीला तर असं आता असं वाटू लागलं आहे, माझा मुलगा प्रेझेंटेशन दिल्यानंतर तर एकदमच ग्रेट होऊन जाईल, त्यामुळे ती खूप खुश असते. इकडे मात्र ईश्वरी येते. ईश्वरीसोबत कोणतरी बसलेलं गाडीवर दिसतं. कोण आलंय म्हणून सगळेजण तिकडे पाहत असतात. तर त्या तिच्या गाडीवरती पाठीमागे अर्णव बसलेला असतो. अर्णवची असली अवस्था कशी झाली म्हणून सगळेजण काळजीत असतात. लावण्य त्याला प्रश्न विचारते. त्यावेळेला तो तिला म्हणतो, प्लीज काहीच विचारू नका, फक्त आत चला, आधी प्रेझेंटेशनची पाहूया.
इकडे ईश्वरीला मंजूताई म्हणते, तू खूप थकलेली दिसते, चहा कॉफी घे मग जा, सुट्टी आहे तरी पण. मग ती म्हणते ठीक आहे चल, दमली तशी पण मी. मग कॉफी पिण्यासाठी ती आत येते. त्यावेळेला सर तिला पाहतात, तिला म्हणतात प्लीज मी तुझ्यासमोर हात जोडतो, पाया पडतो, तुझ्यामुळे आधीच खूप नुकसान झाले, जिथे तू जाते तिथे नुकसानच होतं माझं, तू ऑफिसमध्ये एक मिनटही थांबू नको, तू इथून निघून जा, कॉफी चहा काहीच नाही, तुझ्या घरी जा तू आणि इथे थांबूच नको, तुझ्यामुळे जर माझं प्रोजेक्ट गेलं तर मी तुला कधीच माफ करणार नाही. दरवेळेला ईश्वरी म्हणते माझ्याच हातून याचं नुकसान का घडतं, माझ्या मनात तर काहीच पाप नाही, तरी असं कसं होतं, देवा तू का मला मदत करत नाही, असं म्हणत ती देवासमोर हात जोडते. आता मोठा ट्विस्ट येणार, तो पाहायला सगळ्यांनाच आवडणार. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.